राज्यातील मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींचा प्रश्न तातडीनं मार्गी लावावा, अन्यथा नाशिकमध्ये होणाऱ्या कुंभमेळ्याच्या आधी प्रशिक्षणार्थींचा कुंभमेळा आंदोलन होईल, असा इशारा तुकाराम बाबा महाराजांनी दिलेला आहे.
येणाऱ्या काळामध्ये 11 महिन्याचा कार्यकाळ बघता बघता पूर्ण झालेला आहे आणि 11 महिने पूर्ण झाल्यानंतर जे मुलांना पत्र प्राप्त झाले ते कुठेही ग्राह्य धरलं जात नाही. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी निवडणुकीपूर्वी जे वचन दिलं होतं की ज्या ठिकाणी जे मुलं काम करतील त्या ठिकाणी 6 महिन्यानंतर ठीक आहे, प्रशिक्षणार्थी म्हणून तुम्ही सांगितलं ना ठीक आहे, प्रशिक्षणार्थी तर प्रशिक्षणार्थी, पण 11 महिन्यानंतर जे पत्र प्राप्त होणार आहे, 11 महिन्यामध्ये तुम्ही सरकारने एवढ्या मुलांना काम दिलं, मग ह्या मुलांना कुठं काम लागणार आहे किंवा त्या पत्राचा वापर कुठं होणार आहे, हे देखील त्या ठिकाणी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे आम्ही विचारण्यासाठी किंवा हे आमचे म्हणणं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्यापाशी मांडण्यासाठी आम्ही माननीय उद्धव साहेबांना विनंती केली होती, भरतशेठ साहेबांना विनंती केली होती, पण अद्याप तब्बल 2 महिन्याचा कार्यकाल उलटून गेला आहे, पण आमचा कुठेही विचार ह्या ठिकाणी झालेला नाही.